देवळा येथे सासरच्या छळाला कंटाळून एकोणवीस वर्षीय नवविवाहितेची आत्महत्या, चौघांना अटक. गेल्या सात महिन्यापूर्वी लग्न झालेल्या नवविवाहितेची सासरच्या छळाला कंटाळून आपले जीवनयात्रा संपविल्याची घटना देवळा येथील नगरपंचायत हद्दीतील इंदिरानगर येथे घडली आहे. मोटरसायकल घेण्यासाठी माहेराहून पैसे आणावेत या मागणीसाठी नेहमी मानसिक व शारीरिक छळ सहन करावा लागत असल्याने या नवविवाहितेने आत्महत्या केली असल्याची तक्रार नवविवाहितेच्या नातेवाईकांनी देवळा पोलीस ठाण्यात दिल्याने या प्रकरणी पतीसह चौघांविरुद्ध देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. देवळा पोलीस ठाण्यात शंकर वसंत पवार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अंबिका मयूर पवार वय एकोणवीस राहणार इंदिरानगर देवळा हिच्यावर सासरच्या मंडळीकडून पैशासाठी वारंवार छळ केला जात होता. पती मयूर अंबादास पवार, सासू निर्मला अंबादास पवार, सासरे अंबादास पंडित पवार आणि नणंद पिंकी अंबादास पवार यांनी संगनमत करून अंबिकाला माहेरहून वीस हजार रुपये आणण्यासाठी तगादा लावला. पैसे न मिळाल्याने तिला वेळोवेळी शिवीगाळ, दमदाटी आणि मारहाण करण्यात येत होती. एकतीस मार्च रोजी अंबिकाला मारहाण करून घरातून हाकलून दिले होते. त्यावेळी शेजारी राहणाऱ्या आपल्या आईकडे ती गेली आणि एक एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजता अंबिकाने आपल्या आईच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी आई सखुबाई हिने पाहताच तात्काळ दरवाजा तोडून तिला खाली उतरविले व उपचारासाठी सटाणा येथील रुग्णालयात दाखल केले. प्रकृती गंभीर असल्याने तिला नाशिक येथे हलविण्यात आले, मात्र वाटेतच तिचा मृत्यू झालाय. देवळा ग्रामीण रुग्णालयात तिच्यावर शवविच्छेदन करण्यात आले. या प्रकरणी फिर्यादी शंकर वसंत पवार वय बत्तीस राहणार इंदिरानगर देवळा यांच्या तक्रारीवरून पतीसह चौघांविरोधात भारतीय न्याय संहितेचे कलम एकशे आठ, ऐंशी, पंच्याऐंशी, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन, तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पुढील तपास देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील करीत आहेत. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.